सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्व स्वामी भक्तांना शुभ गुरुवार. स्वामींच्या आशीर्वादाने तुमचा प्रत्येक दिवस सुखाचा समाधानाचा जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मकर संक्रांत हा संक्रांतीचा सण 3 दिवस असतो, म्हणजे भोगी, संक्रांत आणि किंक्रांत. तर हा जानेवारी महिन्यात 13, 14 आणि 15 अशा तारखेला असतो. कधी 14, 15, 16 असाही येतो. तर यावर्षी हा सण आलेला आहे. प्रत्येक वर्षीच या तारखांना सण असतो, एखादा दिवस पुढं मागं होतो. तर आज आपण संक्रांतीच्या सणाबद्दल माहिती घेणार आहोत. पौष महिन्यात सूर्य मकर राशीत प्रवेश करतो, म्हणून या सणाला मकर संक्रांत म्हणतात. तर या मकर संक्रांत म्हणजे हळदी कुंकवाचा सण मानला जातो. महिलांसाठी अतिशय उत्साहाचा सण मानला जातो. या मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत कुंकवाचा म्हणजे हळदी कुंकवाचा कार्यक्रम केला जातो. एकमेकांना महिला वाण देत असतात. तर सुगड पूजन केलं जातं, म्हणजे संक्रांतीचं पूजन केलं जातं. तर या संक्रांतीचं पूजन केलं जातं. नवीन संक्रांती प्रत्येक वर्षी खरेदी कराव्यात. तसेच आपण जो ओटीत घेतो, खण असेल काय असेल ते सगळं नवीन आणावं प्रत्येक वर्षी. याला जास्त खर्च येत नाही, पण प्रत्येक वर्षी नवीन असावं. तर याला सुगड म्हणतात, आमच्या इकडे संक्रांती म्हणतात. तर या दरवर्षी नवीन आणाव्यात. याच्या मांडणी सविस्तर कशी करावी याचा लवकरच मी व्हिडिओ घेऊन येईन. तर 5 संक्रांती, त्याच्यावर ही अशी छोटी वाटी आणि रथसप्तमीला आपल्याला दूध उतू घालवावं लागतं, त्याच्यासाठी ही छोटीशी गुंडकी. असं संपूर्ण बघा तुम्ही, कुठेही तुम्हाला मिळेल. तर आपल्याला रथसप्तमी पर्यंत कुंकू हळदी कुंकू करायचं असतं. ज्यांना संक्रांतीच्या दिवशी काही कारणाने म्हणजे मासिक धर्म, सुतक विटाळ असेल तर ते रथसप्तमीला सुद्धा, याला वावसा असं म्हणतात, तर तो सुद्धा तेव्हा घेऊ शकतात. तर आता 14 जानेवारीला संक्रांत आहे, तर आपल्याला काय करायचंय आणि संक्रांत यंदा कशावरती आलेली आहे, काय वर्ज्य, कोणता रंग वर्ज्य करायचे, तर तेच आजच्या व्हिडिओतून आपण पाहणार आहोत. तर यावर्षी संक्रांत ही संक्रांतीचं मुख्य वाहन हे वाघ आहे, उपवाहन घोडा आहे, हातात शस्त्र गदा घेतलेला आहे, केशरी टिळा लावलेला आहे व पिवळं वस्त्र नेसलेले आहे. वारणाव महोदरी असा आहे, जाती सर्प आहे, वासासाठी हातामध्ये जाईचं फूल घेतलेलं आहे. तर आणि पिवळं वस्त्र नेसलेली कुमारी अवस्थेत अशी ही संक्रांती देवी आहे. त्यामुळे जे जे देवीनं परिधान केलेलं असतं किंवा जे देवीनं हातात पकडले ते सगळं वर्ज्य असतं, किंवा देवीनं जो रंग परिधान केलेला असतो तो आपण घालायचा नसतो. म्हणजे पिवळ्या रंगाच्या बांगड्या, पिवळ्या रंगाची साडी असेल, काहीही तुम्ही घालायचं नाही. महिलांनी किंवा नवीन नवरी असतात त्यांनी हिरवा चुडा जास्तीत जास्त भरावा. माहेरी गेल्यानंतर हिरवा चुडा किंवा चुडा वाढवण्याची पद्धत ही असतेच, तरीही हिरव्या बांगड्या घाला. पिवळा रंग वर्ज्य करा, पिवळ्या रंगाची फुलं वर्ज्य करायची आहेत. देवांना सुद्धा पिवळं वस्त्र त्या दिवशी घालायचं नाही, पिवळी फुलं अर्पण करायची नाहीत. या दिवशी कशाला महत्त्व असतं, तर पवित्र नदींमध्ये स्नानाला, दानाला महत्त्व असतं.
तसेच यामुळे या दिवशी दानामुळे आपल्या जर आपण दान केलं, दानांमध्ये तुम्ही तीळ दान करू शकता, गूळ दान करू शकता, पैसे दान करू शकता, वस्त्र दान करू शकता. यामुळे आपल्या पितरांना सद्गती मिळत असते व तसेच याचं या दिवशी दान केलेल्याचं पुण्य खूप सांगितलेलं आहे. त्यामुळे तुम्ही काहीही दान करू शकता, नवीन भांडे, तीळ, गूळ किंवा अगदी गाईला चारा देऊ शकता. तुमची जर कॅपॅसिटी असेल तर वस्त्रदान करू शकता. आता काय करू नये, काय टाळावं, तर या दिवशी उशीरपर्यंत झोपू नये, लवकर उठून स्नान करावं. आता स्नान करताना त्या अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला तीळ टाकायचे आहेत आणि त्या तिळाच्या पाण्याने तुम्हाला अंघोळ करायची आहे. त्यानंतर केस कापणं टाळायचं आहे, नखे कापणे टाळायचं आहे, खोटं बोलणे, घरात वाईट शब्द बोलणे, तुळस त्या दिवशी तोडायची नाही, तुळस तोडणंसुद्धा त्या दिवशी तुम्हाला टाळायचं आहे. आता सुगड पूजन <clears throat> कोणीही करू शकतं. आता ही जी सुगड आहे म्हणजे संक्रांती, तर पुरुष पूजू शकता, स्त्रिया पूजू शकतात, याला असं काहीही बंधन नाही. तर हेही कसं संपूर्ण पूजन करायचं याचा लवकरच मी व्हिडिओ घेऊन. आता सकाळी तुम्हाला संक्रांती दिवशी काय करायचं आहे, तर तुम्ही जेव्हा सकाळी लवकर उठाल तेव्हा अंघोळ करा. अंघोळीच्या पाण्यात तीळ टाका, काळे तीळ टाकू शकता, पांढरे तीळ टाकू शकता. त्याचबरोबर सूर्याला अर्घ द्यायचा आहे. आता सूर्याला अर्घ देताना तुम्हाला त्या एक तांब्या घ्यायचा, त्यामध्ये हळद, कुंकू, अक्षदा, फूल आणि पांढरे तीळ घ्यायचे आहेत आणि ते सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. सूर्याला अर्घ्य देताना ओम ह्रीम घृणी सूर्य आदित्यश्री किंवा ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. तर हे पाणी ओलांडलं जाणार नाही याची काळजी घ्या व सूर्याला अर्घ्य द्या. त्यानंतर तुम्ही स्वामींना, आपण त्या दिवशी तिळगुळ वाटत असतो, तिळगुळ घ्या, गोड बोला असं आपण म्हणत होतो. स्वामींना अभिषेक घाला. देवांना जेव्हा स्नान घालाल तेव्हाही त्यांच्या पाण्यामध्ये सुद्धा तुम्हाला तीळ टाकायचे आहेत. देवांना स्नान घालायचं आहे. तिळगुळाचा किंवा तिळाची चिक्की असेल, तिळगुळ, त्याचा नैवेद्य देवाला, स्वामींना सुद्धा तुम्हाला दाखवायचं आहे. आता या दिवसाचं महत्त्व काय आहे थोडक्यात कथा सांगते. तर या सणाविषयी कथा भाग असा आहे की पूर्वी शंकासूर या नावाचा एक दैत्य होता. तो खूप उन्मत्त झाला होता. त्याचा नाश करण्यासाठी देवीने संक्रांतीचं रूप धारण केली. ही देवता 60 योजनेत पसरली असून तिची ओठ, नाक लांब लचक व 9 हात अशी तिची आकृती पुरुषासारखी आहे. प्रत्येक वर्षी तिचे वाहन, आयुधे बदलतात अशी कल्पना संक्रासूर आणि निंसासूर अशा दोन राक्षसांचा वध केला म्हणून या दिवसाला तिच्याच नावाने ओळखतात. या दिवशी सुवासिनी स्त्रिया वाण देतात व घेतात अशी पद्धत आहे. तसेच या दिवशी सूर्याच्या पूजेला अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण सूर्यांची उपासना करून म्हणजे आर्य जे होते त्यांनी सूर्यांच्या शक्तीमुळे विश्वातील सर्व कारभार आपल्याला चालू आहे, सर्वांना माहीत आहे. सूर्याची उगवणे मावळणे हे चालू असल्यामुळं सर्व जगातील कारभार व्यवस्थित चालू आहे. सूर्याची उपासना करून आर्यांनी सूर्यांची उपासना करून गायत्री मंत्रासारखा दिव्य मंत्र विश्वमित्रांना स्वतः सूर्यांनी विश्वाच्या कल्याणासाठी दिला. त्यांनी तो स्वतःजवळ न ठेवता तमाम मानव जातीस देऊन संबंध विश्वाचे मित्रत्व व संस्कृतीचा आदर्श ठेवला. या दिवशी सूर्याच्या सेवेला अनन्यसाधारण महत्त्व दिलेलं आहे. त्यामुळे सूर्याला अर्घ्य द्यायला विसरू नका. तसेच सूर्याला ओवाळायचं आहे आणि जी जी तुम्हाला चांगली सेवा करणं, दानधर्म करणं ते या दिवशी तुम्हाला करायचं आहे. हळदी कुंकू या दिवशी केलं जातं. ज्यांना या दिवशी करता येणार नाही त्यांनी रथसप्तमीपर्यंत केव्हाही करू शकता किंवा रथसप्तमी दिवशी वाण घेतला जातो. तर आजची एवढीच माहिती होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.